नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा chivda पाहताय ना मंडळी, चिवड्याला कलरसुद्धा काय एकसारखा आलेला आहे. हा chivda संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहतो. पोहे आकसू नयेत यासाठी भाजताना एक ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी एक किलो प्रमाणात पातळ पोह्यांचा chivda तयार करणार आहोत. तर कढईमध्ये इथे मी थोडे थोडे करून हे पोहे भाजून घेणार आहे. पोहे आपल्याला अगदी थोडे थोडे करूनच आपण हे भाजून घ्यायचे, त्यामुळे पटकन भाजले जातात आणि पोहेसुद्धा आपले आकसत नाहीत. दोन्ही हातामध्ये उलातनं घेऊन आपल्याला एकसारखे पोहे हे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पोहे अजिबात आकसत नाहीत आणि ते लवकर कुरकुरीतसुद्धा होतात आणि त्याला चवसुद्धा खूप छान येते. पोह्यांना एकसारखा कलर आणि छान कलर येण्यासाठी आपण एक ट्रिकसुद्धा इथे करू शकतो. पोहे भाजताना थोडंसं तेल घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि पोहे आपले छान असे भाजून घ्यायचे, तरीसुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये कलर खूप मस्त येतो. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पोहे भाजू शकता. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, पोहे आपल्याला छान भाजल्या गेलेले आहेत. एकसारख्या कलरवरती आपले हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. सारखं हलवत राहायचे आपल्याला, नाहीतर ते खालून करपू शकतात. तर गॅसची फ्लेम आपल्या इथे स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपले हे पोहे छान कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम कुरकुरीत झालेत बघा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे पोहे मी भाजून घेणार आहे. तर इथे आपले सगळे पोहे भाजून झालेले आहेत. भाजलेले पोहे आपल्याला परातीमध्ये काढायचे नाही आहेत. पहिल्यांदा सुरुवातीला बटर पेपरवरती ठेवायचे आहेत, नंतर तुम्ही परातीमध्ये घातलं तरी चालेल. पोह्यासाठी लागणारं बाकीचं जिन्नससुद्धा आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. इथे एक वाटी मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे इथे मी मीठ घातलेलं आहे. त्यामुळे शेंगदाण्यांना पांचट चव येत नाही, छान चवदार आपले हे शेंगदाणे तळून होतात. त्यामुळे थोडंसं मीठ आवर्जून घाला. स्लो गॅसवरतीच आपल्याला शेंगदाणे छान असे क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. जास्त लाल रंगावरती करायचे नाहीत, नाहीतर ते काळपट लागू शकतात. थोडेसे असे रंग बदलले ना की आपण ह्याला काढून घेणार आहोत, म्हणजे ते थंड झाल्यानंतर थोडेसे डार्क अजून होतात. तिथे तुम्ही बघू शकता बघा, कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये इथे आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. खोबरं हे पटकन भाजलं जातं. अगदी एखादा मिनिट आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि थोडासा कलर चेंज झाला की आपण काढून घ्यायचं आहे. हलका रंग चेंज झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया, म्हणजे ते थंड झाल्यावरती अजून थोडेसे डार्क होतात.
आता त्यानंतर इथे मी एक वाटी डाळब्या घेतलेल्या आहेत. डाळब्यासुद्धा आपल्याला एखादा मिनिट छान तळून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये घालण्यासाठी जे सामान आपण वापरतो ना ते आपल्या अंदाजानेच कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इथे मी एक एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला यामध्ये कोणतंही जिन्नस कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. तर आपल्या डाळव्यासुद्धा इथे काढून घेऊया आपण. एक वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत. बदाम आपल्याला दोन भागामध्ये असे कापून घ्यायचे आहेत, त्यामुळे तळले खूप चांगले जातात आणि ते दिसायलासुद्धा चिवड्यामध्ये खूप छान दिसतात. आता बदामसुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. का काजूसुद्धा आपल्याला दोन भागामध्ये असे मी कट करून घेतलेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊया. काजू बदाम चिवड्यामध्ये घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही जरूर घाला, छान दिसतात सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा हा chivda खूप छान लागतो. तर आता आपण एक वाटी मनुकासुद्धा दोन मिनटं याला फ्राय करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण इथे काढून घेणार आहोत. तर इथे आपल्या तळण्याचं सगळं साहित्य मी इथे तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला पोह्यावरती टाकण्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण एक वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, तो सुद्धा इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कट केलेल्या, त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि त्यानंतर दोन चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा बडीशेप घेतलेला आहे. इथे मी धणे आणि बडीशेप कच्चेच वापरलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ घालायचा आहे आणि त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. हळद घालण्याआधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नंतरच आपल्याला हळद घालायची आहे. त्यामुळे हळद करपत नाही आणि कलर ह्याचा व्यवस्थित राहतो. जसा पिवळा कलर आहे ना तसा व्यवस्थित राहतो. आता आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं आहे. तर हलक्या हाताने आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने मिक्स केल्याने ना पोह्यांचा चुरा होत नाही आणि पोहे आपले छान असे क्रिस्पीसुद्धा राहतात आणि अख्खेसुद्धा राहतात. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने मिक्स करता येत नसतील ना तर तुम्ही खाली बटर पेपर अंथरून याच्यावरती फोडणी तयार करून घेतलीत ना आणि वरून घातलीत आणि सगळं मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल. तरीसुद्धा आपले पोहे एकसारख्या रंगावरती छान असे मिक्स होतात. तर आता आपल्याला हाताने सुद्धा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान पोहे एकसारख्या रंगावरतीही दिसतील. तर तुम्ही ते बघू शकता बघा, पोह्यांना मस्त एकदम एकसारखा कलर आलेला आहे आणि दिसायलासुद्धा मस्त झालेत बघा एकदम हे, आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम क्रिस्पी झाले. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम लगेचच याचा चुरा होतो आणि संपेपर्यंत अजिबातही हे पोहे नरम पडत नाहीत, असेच कुरकुरीत राहतात. पोहे थंड झाल्यावरती आपल्याला एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे, त्यामुळे आपले हे पोहे मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीतच राहतात. तर इथे आपल्याला पोहे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर आपल्या यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे.
पिठी साखर इथे मी तीन चमचे घातलेली आहेत. तर तीन चमचे आपल्याला पिठी साखर इथे पुरेशी आहेत. यामध्ये मी मनुकासुद्धा घातलेले आहेत, त्यामुळे मध्ये मध्ये छान असे गोडसर लागतात. खमंग कुरकुरीत पातळ पोह्यांचा chivda तुम्हाला करण्याची पद्धत ही कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.